नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. मार्केट जवळपास आपण म्हणू शकतो ही जे जवळपास दिसते एका तासाची ट्रेडिंग आहे ती म्हणजे मुहूर्त ट्रेडिंगची. ठीक आहे, मार्केट पुलबॅकमध्ये उचललेलं आहे, चांगली गोष्ट आहे. जर RSI तुम्ही बघितला तर तुम्हाला समजेल मी काय सांगतोय. जवळपास RSIने ह्या लेवलच्या आसपास मी म्हटलं होतं इथेच काय झालं आहे, थोडंफार स्ट्रेंथ दाखवली होती आणि त्याच्यानुसार मार्केट तसं ओपन झालं होतं गॅप अप. ठीक आहे, आता गॅप ओपन झाला पण 24,350च्या आसपास रिजेक्शन घेतलं मार्केटने. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर जवळपास मार्केट ह्या लेवलच्या आसपास खाली कुठे क्लोज, म्हणजे जवळपास 24,300च्या आसपास क्लोज बघायला मिळालं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता जर विचार केला तर लक्षात घे छोटीशी ते गॅप आहे आणि त्याचबरोबर एक पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजे मार्केट 25 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती आहे. सो सोमवारसाठीची स्ट्रॅटेजी कशी असणार आहे? सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओपनिंग आहे. जर मार्केट ओपन झालं, गॅप अप झालं तर 24,400 वरती होल्ड करा, डेफिनेटली बाय करा. परंतु ह्या रेंजच्यावरती होल्ड केलं नाही, सरळ खाली आलं तर जसं जर खाली येत असेल तर पुट बाय करू शकता. थोडंफार 24,300 ते 320 इथपर्यंत टार्गेट तुम्हाला बघायला मिळू शकतं. 30-40 पॉईंट विरुद्ध दिशेने घेण्याचा प्रयत्न करू शकता. त्याचबरोबर जर मार्केट परत एकदा खाली येत असेल ह्या साईडवेज ओपन होऊन तर लक्षात घ्या 24,285च्या खाली कुठेतरी पुट बाय करा आणि थेट मार्केट 24,250पर्यंत घेऊन या. जवळपास काय तेवढं टार्गेट आपण सेट करू शकतो. जर गॅप डाऊन ओपन झाला 24,250च्या आसपास तर लक्षात घ्या तिथे लगेच सेल कराल का? इन the case sale करायचं नाही. सेलिंग रेंज जर असेल, जर गॅप डाऊन जर ते म्हणजे 24,200च्या खालीच होल्ड केलं तरच सेल करा, नाही तर सेल करू नका. कारण ही जी रेंज जी एक चांगली सपोर्ट झोन आहे, तर ह्या लेवलच्या आसपास मार्केट आलं तर थोडाफार इथून लगेच युटर्न होऊ शकतो आणि त्यामध्ये ट्रॅपमध्ये तुम्ही फसू शकता. समजलं का सांगा? सिम्पल अनालिसिस निफ्टी 50साठीच आहे. ठीक आहे, तिथून आपण थेट जा बँक निफ्टीकडे. आता बँक निफ्टीचा विचार केलात तर बँक निफ्टीसुद्धा आपल्याला एक व्यवस्थित एक लेवलला एक ट्रेड बघायला मिळतो, परंतु काय की जवळपास ओव्हरऑल ट्रेंड जो आहे हा डाऊन ट्रेंडच आहे सध्याचा. ठीक आहे, त्याचबरोबर लक्षात घ्या बँक निफ्टीने 52,000च्या वरती क्लोज देण्याचा आधी प्रयत्न केला होता पण अयशस्वी ठरलं. आता बँक निफ्टी कसं ट्रेड होत करते ते आपल्याला बघणं गरजेचं आहे. म्हणजे जवळपास काय जसं वीकली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, तुम्ही बघितलं नसेल तर पूर्ण प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा, कालचीच व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये पूर्ण एक्सप्लेन केलं होतं की मार्केट डेली आणि वीकलीवरती काय लेवलला बघायला मिळू शकतो. आणि त्यातही सांगितलं होतं पण एक कोणती रेंजेस कोणत्या बोललो होतं मी, 51,000 म्हटलं होतं 300 ते 400 आणि वर्षाचे 51,800 जवळपास ही जी रेंज आहे जवळपास रिजेक्शन, जवळपास आता म्हटलं त्याला काय विषय आहे, 51,500 एक चांगली सपोर्ट आहे करंटमध्ये आणि 51,800 एक चांगली रिजेक्शन आहे. सो याच रेंजमध्ये जर ओपन होत असेल तर मग ब्रेकआउटचा विषय एक तर वरच्या दिशेने बघायला मिळालं तर 51,800च्या वरती होल्ड करताच तुम्ही बाय करू शकता कॉल 51,900 ते 52,000पर्यंत. लक्षात घ्या, पण 52,000ची लेवल एक चांगली रिजेक्शन झोन आहे, इथे प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर मार्केट इथून खाली येत असेल तर डेफिनेटली लक्षात घ्या साईडवेजच ओपन होतं आहे आणि थेट जर इथून खाली येत असेल डेफिनेटली 51,500ची लेवल, जसं 51,500चा आकडा क्रॉस करेल तिथे पुढे बाय करा, पण प्रॉफिट बुक करा 51,400 ते 51,300 या रेंजच्या आसपास, कारण जनरली ही एक रेंज आहे, एक चांगली सपोर्ट झोन एक आहे 51,500च्या खाली, हे लक्षात घ्या. सो मार्केट ह्या करंट वीकमध्ये म्हणजे जवळपास सोमवारी जे आहे इथे आपल्याला मार्केटचा एक कल आपल्याला बघायला मिळू शकतो. म्हणजे जवळपास काय जी आपल्याला ही सेलिंग आली होती कुठे ह्या लेवलच्या आसपास, टॉप बॉटम लक्षात घ्या, मार्केट जे आहे ही जी रेंजेस तुम्ही घेतला तर लक्षात घ्या कसं बघायला मिळते बघा, टोटल एक व्यवस्थित एक असं लेवलला बघायला मिळते. ठीक आहे, जवळपास सपोर्ट जो आहे जनरली मार्केटने 51,800, 51,300, 51,400 ह्याच रेंजच्या आसपास त्याने घेण्याचा प्रयत्न केला हे बघा इथे, आणि इथून तो बाउन्स झाला ह्याच्या आधीसुद्धा. लक्षात येईल एक लेवल जी आहे एक चांगली मोठी सपोर्ट रेंज आहे, जर ही लाल लाईन तुटली तर सेलिंग वाढू शकते, परंतु नाही तुटली आणि ह्याच लेवलच्या आसपास राहिले तर डेफिनेटली थोडाफार बाउन्स बॅक होऊन मार्केट सावरून एक वरच्या दिशेने जाताना आपल्याला बघायला मिळू शकतं. हे सुद्धा तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या मार्केटमध्ये ट्रेड करण्याच्या आधी. आणि त्याचबरोबर ओपनिंगनुसार जसं जात असेल त्या लेवलला तुम्ही एंट्री एक घेऊ शकता की व्यवस्थित proper entry with price action. समजलं का सांगा कसं काय ॲनालिसिस समजलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. वीकली ॲनालिसिसची व्हिडिओ पूर्ण बघा. इथे तुमच्या आता रजा घेतो आणि लाईक खूप कमी असतात, शेअर खूप कमी असतात, सबस्क्रायबर्स खूप कमी आहेत. लवकरात 1000 सबस्क्रायबरपर्यंत पोहोचवा आपल्या लाडक्या मार्केट मराठीला. इथं तुमची रजा घेतो मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.